यादवनगरमधील पोलिसांवर हल्ला करणाऱ्या संशयितांवर मोक्का अंतर्गत कारवाई करणार, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांची माहिती. आज आणखी चौघांना केली अटक. वरिष्ठ दिवाणी न्यायालयाच्या निकालाच्या आधारे अंबाबाई मंदिरात जाऊ पाहणाऱ्या पुजाऱ्यांना रोखणार, पुजारी हटाव संघर्ष समितीचा इशारा. विक्रमनगरमधील मेनन अँड मेनन कंपनी विरोधातील कर्मचाऱ्यांचं साखळी उपोषण दडपण्याच्या प्रकाराची चौकशी करावी, कर्मचारी संघटनेची मागणी. मोक्का अंतर्गत कारवाई झालेला गुंड अजित कोळीला इचलकरंजी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी गोव्यातून केली अटक. न्यायालयानं सुनावली 15 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी. आणि महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी अभिवादन करण्यासाठी पुष्पहारांऐवजी वही, पेन, पुस्तक आणा, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचं आवाहन.